नमस्कार, मी हर्षाली, Lokmat Sakhiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आपल्यासाठी सगळ्यात टेन्शनचं काम असतं ते म्हणजे आपलं कबर्ड साफ करणं किंवा लावणं. कारण खरं तर यासाठी मुहूर्तच काढावा लागतो असं म्हणायला हरकत नाही आहे. कारण आपल्याला खूप मोठा टास्क असतो. आपण रोज विचार करतो की ह्या वीकमध्ये आपण करूया, पण ते प्रत्येक वीकमध्ये आपण फक्त विचार करतो पण आपण काही क्लीन करत नाही. सो सगळ्यात आधी एकदम सगळ्या गोष्टी करायला गेलं तर आपण ब्लँक होतो. सो काही सोप्या ट्रिक्स आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे की कपाट साफ करण्याचं तुम्हाला त्यामुळे टेन्शन येणार नाही आणि कंटाळासुद्धा येणार नाही. सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे एकाच दिवशी पूर्ण कबर्ड लावायचं धाडस करायला जायचं नाही. दिवसातून आपल्याला 10 मिनिटं तर आपण काढू शकतो. सो रोज थोडं थोडं काही आपण त्यामध्ये चेंजेस करायचे आहेत. जसं की एक बॉक्स किंवा एक मोठी बॅग घ्या आणि त्यामध्ये जे कपडे तुम्ही ब्लॅकलिस्ट केलेले असतील ते काहीही असेल, स्कार्फ असेल, टी शर्ट असेल, कुर्ता असेल, ते सरळ उचलून त्या बॉक्स किंवा बॅगमध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये असे कपडे एकत्र करा ज्याची तुम्हाला खरंच गरज नाही आहे, ते तुम्ही वापरणार नाही आहे किंवा ते तुम्हाला डोनेट करायचं आहे. असे कपडे जे आहेत ते त्यामध्ये ठेवा. सो ही अडचण रोज थोडी थोडी कमी करत चला, कारण काय हवं आहे ते जरी आपल्याला समजत नसेल तर काय नको आहे हे जरी कळालं तरी गोष्टी पटापट सॉर्ट आउट होतात. दुसरा पॉईंट म्हणजे ट्रॅडिशनल किंवा हेवी ड्रेस आणि साड्या किंवा असे काही ड्रेस असतील जे कधीतरीच यूज होतात, ते एका चांगल्या बॅगमध्ये तुम्हाला फोल्ड करून ठेवायचं आहे. म्हणजे कपाट उघडल्यावर ते कपडे तुम्हाला दिसता कामा नयेत, कारण हे नको ते कपडे आपल्याला असतात जे कन्फ्यूज करत असतात, कारण का ते सतत आपल्याला कपाटामध्ये इथे तिथे दिसत असतात. इनफॅक्ट अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला लागत नाहीत पण त्या इम्पॉर्टंट आहेत. अशा सर्व गोष्टी व्यवस्थित पॅक करून तुम्हाला कपाटाच्या कॉर्नरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला आता कपड्यांची कशी बॅग येते तुम्हाला माहिती असेलच, त्यावर सरळ तुम्ही लेबल लावा आणि त्यामध्ये ते स्टोअर करून ठेवा. नंबर 3, आपलं वजन हे कायम सेम राहत नाही, कधी कमी जास्त होतच असतं. सो अनेक कपडे असतात जे ऑल्टर करायचे आहेत म्हणून कपाटात असतात. सो एक तर ते ऑल्टर करा किंवा डोनेट करून टाका, कारण त्यामुळे खूप अडचण होत असते. आणि कपाटात अशा अनेक वस्तू पण असतात, वस्तू म्हणते मी, कपडे नाही, ज्याचा काही यूज नसतो पण आपण त्या वस्तू कपाटात उगाचच ठेवलेल्या असतात. त्यामध्ये काही पण असू शकतं, चार्जर असतील, केबल असतील किंवा जुने फोन जे वर्षानुवर्ष कपाटात असतात त्यांचा काही उपयोग होत नसतो, त्या फक्त आपल्या आठवणी असतात. सो ही एक अडचण असते, सो ती कमी करण्याचा प्रयत्न करा. नंबर 4, मग कपाटात ठेवायचं काय? कपाट उघडल्यावर समोर जे कॉलम्स असतात तिथे फक्त तेच कपडे ठेवा जे तुम्ही डेली बेसिसवर यूज करता, ज्याची तुम्हाला सतत गरज पडते, जे महत्त्वाचे आहेत ते तुम्ही ऑर्गनाईज करून ठेवा. आणि आपण किती जरी नीट ठेवलं तरी ते मेसी होतातच. सो आपल्याला मध्ये मध्ये 5-10 मिनिट काढून ते व्यवस्थित ठेवायचे आहेत. तुम्ही जर एकदमच सगळं कपाट रिकामी केलं तर तुम्हाला कळणारच नाही की कुठे काय ठेवू. सो मध्ये मध्ये जसा वेळ मिळेल तसं तुम्हाला या गोष्टी कमी करायच्या आहेत आणि सॉर्ट आउट करायच्या आहेत. आता पाचवा पॉईंट म्हणजे असे अनेक कपडे असतात जे फेकायचे नसतात, कोणाला द्यायचे नसतात, आपण कधी यूज करणार माहीत नसतं, पण ते हवे असतात. अशा वेळी काय करायचं, एक मोठी बॅग घ्यायची, त्यामध्ये हे सगळे कपडे ठेवायचे आणि ही बॅग कपाटात ठेवायची नाही आहे, दुसरीकडे कुठेतरी ठेवायची आहे. आणि तुम्हाला ऑब्झर्व करायचं आहे की तुम्हाला खरंच त्या कपड्यांची गरज पडते का. जर 6 महिन्यापर्यंत तुम्हाला त्याची गरज पडलीच नाही तर तुम्ही ते सरळ डोनेट करून टाका, कारण का त्याची तुम्हाला गरज नाही आहे, त्यामुळे कपाटामध्ये अडचण होत असते. सो ह्या काही टिप्स आहेत, तुम्ही नक्की फॉलो करून बघा. रोज 5 मिनिटं किंवा आठवड्यातून 1-2 वेळा जरी तुम्ही 10 मिनिटं काढले तरी कपाटात कपड्यांचा ढीग साचणार नाही. कपडे व्यवस्थित फोल्ड करून ठेवा. मी तर ऑलमोस्ट सगळे कपडे हँगरला लावून ठेवते, ऑलमोस्ट बऱ्यापैकी, कारण त्यांना घडी करायची गरज नाही पडत. सो या काही टिप्स आहेत, तुम्ही नक्की फॉलो करून बघा. रोज 5 मिनिटं किंवा आठवड्यातून 1-2 वेळा फक्त 10 मिनिटं जरी तुम्ही काढले तर कपड्यांचा ढीग हा साचणार नाही. आणि कपडे व्यवस्थित फोल्ड करून ठेवत जा. मी तर प्रिफर करते की ऑलमोस्ट सगळे कपडे मी हँगरला लावून ठेवते, त्यामुळे घडी करायची गरज पडत नाही. पण हँगरला स्पेस पण तेवढा जातो. सो कपाटात तुम्ही व्यवस्थित फोल्ड करून ठेवू शकता. इनरवेअर त्या कपड्यांमध्ये मिक्स करू नका, ते वेगळं ठेवा. आणि खरोखरच आपण यूज करतो त्याच वस्तू, तेच कपडे कपाटात ठेवा. नको असलेल्या सगळ्या वस्तू, सगळे कपडे काढून टाका. कपाटात अडचण झाल्यामुळे कपाट मेसी होतं. सो ही अडचण दिवसेंदिवस हळूहळू हळू कमी करण्याचा प्रयत्न करा. आता भलेही मी तुम्हाला इथे दाखवलं नाही एक्झॅक्टली की आपण कसं करू शकतो, पण मी जे तुम्हाला ओरली सांगितलं आहे त्या टिप्स तुम्ही फॉलो करण्याचा प्रयत्न करा. I hope तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.